आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे डेली यूजसाठी सुंदर आणि आकर्षक असा मंगळसूत्रांच्या डिझाईन. ह्या तुम्हाला ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहेत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिले आपण डायमंडचे मंगळसूत्रांपासून सुरुवात करूयात. हे मंगळसूत्र तुमच्या कोणत्याही साडीवर मॅच होतात. अगदी तुमची डिझायनर साडी असेल किंवा साधी साडी असेल त्यावर देखील हे मॅच होतात आणि रोजच्या वापरासाठी हे मंगळसूत्र खूप सुंदर आहेत आणि आकर्षक यांच्यामध्ये डिझाईन डायमंड आहेत. त्यासोबत तुम्हाला छान ब्लॅक मनीसुद्धा बघायला मिळतील. ज्यांना अगदी साधे पाहिजे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा छोटे पॅन्डलवाले हे मंगळसूत्र अवेलेबल आहेत. त्यासोबत तुम्हाला लॉंगमध्ये हवे असतील, शॉर्टमध्ये हवे असतील ते देखील मिळणारे आहेत. आणि हे मंगळसूत्रांचे आता सध्याला खूप फॅशन चालू आहे. आता ज्या महिला आहेत त्या अशा साध्या सोपे मंगळसूत्र हे डेली यूजसाठी घालत असतात आणि हे दिसायला पण खूप आकर्षक आणि सुंदर असे वाटत असतात. त्यासोबत ज्यांना अगदी चैनसारखे मंगळसूत्र हवे आहेत, खूपच सिंपल, त्यांच्यासाठी देखील आहेत. त्यासोबत सोन्यासारखे जे मंगळसूत्र असतात त्या डिझाईनमध्ये देखील आता साधे हे मंगळसूत्र आलेले आहेत. हे अगदी सोन्यासारखेच दिसतात आणि यांची डिझाईन देखील सोन्याच्या माळांसारखेच असतात. हे पण शॉर्टच माळ आहे ही आणि ह्या देखील तुम्ही डेली यूजसाठी नक्कीच यूज करू शकतात. त्यासोबत तुम्हाला अजून छान आकर्षक डिझाईन हवी असेल तर त्या देखील तुम्हाला मिळणारे आहेत. आणि आता खूप छान अशा गोल्डमध्ये पण डिझाईन आलेल्या आहेत. आता ज्यांना ब्लॅक माळमध्ये हवे आहेत त्यांच्यासाठी देखील आहेत आणि हे सगळे कोरिया टाईप आहेत. तुम्हाला माहिती असेल कोरियाचे पॅन्डल देखील खूप सुंदर वाटतात आणि यांची पॉलिश जाते पण खूप काळ टिकते, त्यासाठी तुम्ही हे बिंदास यूज करू शकतात. याच्यामध्ये पण खूप छान असे पॅन्डल आहेत. तुम्हाला जर माळमध्ये पॅन्डल हे आवडत नसेल तर तुम्ही वेगळं पॅन्डल देखील त्याला अटॅच करू शकतात आणि हे पण तुम्ही कोणत्याही साडीवर घालू शकतात. अगदी जीन्सवर देखील हे मॅच होतात. तुम्ही साडी घालत असाल किंवा पंजाबी वगैरे काही घालत असाल त्याच्यावर देखील हे मॅच होतात. आणि तुम्हाला हे सगळ्या माळा ॲमेझॉन, मीशोला मिळणार आहे. तुम्ही नक्कीच ह्या डिझाईन बघू शकतात. त्यासोबत ज्यांना थोडं चैनमध्ये हवं असेल, लॉंगमध्ये हवं असेल, आता फॅन्सी माळा पण आलेल्या आहेत, त्या देखील उपलब्ध आहेत. तुम्ही त्या देखील घालू शकतात. त्यासोबत हे छान मॉडेल लुक देतं आणि काहीतरी नवीन आहे या माळांमध्ये आणि ह्या मंगळसूत्र देखील वाटतात आणि चैन पॅन्डल देखील वाटत असतात. आणि ज्यांना लॉंगमध्ये डेली यूजसाठी हवे असतील त्यांच्यासाठी या डिझाईनसुद्धा अवेलेबल आहेत. या देखील तुमच्या साडीवर खूप शोभून दिसतात आणि ज्या वयस्कर महिला आहेत त्यांच्यासाठी देखील या लॉंगमध्ये माळा खूप सुंदर वाटतात. या माळा अगदी 100 रुपयापासून चालू होतात आणि 500पर्यंत या माळा आहेत. तुम्हाला 200पासून सुद्धा या माळांच्या काही डिझाईन आहेत त्यासुद्धा अवेलेबल आहेत आणि ह्या माळा तुम्ही कोणत्याही कार्यक्रमासाठी सुद्धा घालू शकतात.
तर मला नक्की सांगा व्हिडिओमध्ये तुम्हाला हे माझ्या माळांचं कलेक्शन कसं वाटलं आणि ज्यांना हा व्हिडिओ खूप आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.